नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे. तर Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आपण जर गुगलला मेल I D बनवायचा म्हटलं तर कसा बनवायचा, त्या मेल I D बनवण्यासाठी आपल्याला नेमकं काय लक्षात ठेवलं पाहिजे, आपण काय केलं पाहिजे किंवा जे फ्री marketing आहे, फ्री marketing करण्यासाठी काय केलं पाहिजे. तर मी आज तुमच्या आजचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मी हे शिकवणार आहे की आपण फ्री फ्री marketing कसं करायचं फेसबुकला. तर फ्री marketing करण्यासाठी खूप छान आणि सुंदर सोपी पद्धत आहे. तर ती पद्धत काय करायचं बघा, तुम्ही जर फेसबुकला गेलं ना तर फेसबुकला गेल्याच्या नंतर वरती स्क्रीनवरती पब्लिक ग्रुप म्हणून सर्च मारायचं, public business group, public dance group, public yoga group. मग ते योगा ग्रुप जर सर्च मारलं ना त्याच्याबरोबर खाली आहे ना पब्लिक म्हणून नाव असतं. तर त्या पब्लिक ग्रुप कमीत कमी कमी टेन के जी, वीस हजार, तीस हजार, एक लाख अशी लोकं तिथे जोडलेली असतात. मग ती लोकं काय होतं, ती लोकं आपल्याकडे जर आपण त्यावेळेस तिथे पोस्टर टाकतो या एखादं ग्राफिक जे काय असतं ते टाकतो, तर त्यावेळेस ती लोकं आपल्याकडे येतात, आपल्याकडे इन्क्वायरी करतात आणि जर त्यांना आपल्या काही बिझनेसचं काही हे आवडलं तर ते आपल्याकडे कंटिन्यू करतात. तर अशीच आपली digital marketing ची एक साधी सोपी पद्धत आहे. तर ह्याच पद्धतीने बघा, मी जे आहे ते मी पेड पण marketing करते, फ्री पण marketing करते, परत मी गुगललाही marketing करत असते, मी इंस्टाग्रामला. माझं एवढंच ध्येय असतं, मला जास्तीत जास्त क्लायंट कुठून मिळतील, कधी मला गुगलवरून मिळू द्या या इन्स्टावरून मिळू द्या या फेसबुकवरून मिळू द्या, मला त्याच्याशी काहीच देणं घेणं नाही. तर अशा पद्धतीने आपण marketing करूया. तर मग ज्यावेळेस तुम्ही जी काही फेसबुकची जी फेसबुकची पो आपले जे बिझनेसची पोस्ट असते ती तुम्ही फेसबुकला टाकायची म्हटलं तर तुम्ही काय करायचं, सगळ्यात प्रथम जे फेसबुकचं जे आणि तुम्ही ते नेहमी वेगवेगळी पोस्ट टाकू शकता. फेसबुक ओपन केल्याच्या नंतर तिकडे भरपूर काही जणांचे काही ग्राफिक असतात, ते तुम्ही चेक करू शकता कसं टाकले, वरती कंटेंट कसा राईट केलेला आहे, त्याच्यावरती अजून काही सिम्बॉल दिलेत का, त्यांनी काही ऑफर दिली का, ह्या पद्धतीने जे काय आहे ते तुम्ही तुमचं जे काही ग्राफिक म्हणा, व्हिडिओ म्हणा, हे तुम्ही फ्री marketing साठी यूज करू शकता. तिथे कुठलाही चार्जेस भरायचा नाही, फक्त आपल्याला ग्रुप जॉईन करायचा आहे. ग्रुप जॉईन केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये तुम्ही जे काही सगळं मायना आहे तर तो मायना सगळा भरून आपली पोस्ट टाकायची आहे. पण ते आजकाल काय झालं माहिती आहे का, प्रत्येकाला एवढा वेळ नसतो, उठसूट पोस्ट टाक, उठसूट पोस्ट टाक. तर एवढा वेळ नसलेल्या कारणाने मग आता काय करायचं, सगळ्यात बेस्ट आता जी ग्रुपमध्ये आपण पोस्ट टाकतो ना ती कोणत्याही कॅटेगरीचे, कारण तिथे अनेक कॅटेगरीची लोकं असतात. डान्सवाले असतात, योगावाले असतात, डिजिटलवाले असतात, बिझनेसवाले असतात, भरपूर लोकं असतात. आपल्याला काय करायचं आहे, इतर लोकांशी काही देणं घेणं नाही. आपण जेव्हा पेड ॲड रन करणार, आपण फेसबुक, आपल्याकडे एवढा वेळ नाही आहे की आपण रोज उठून इंस्टाग्राम फेसबुकला पोस्ट टाकण्याऐवजी आपण काय करायचं की जे ॲड रन करायची फेसबुकला. मग फेसबुकला जर ॲड रन केले तर जे टार्गेटिंग असतं, टार्गेटिंगवाल्यांपर्यंत आपले जे ॲडव्हर्टाईज आहे, ॲडव्हर्टाईज जाते आणि ते लोक आपल्याकडे आल्यानंतर आपण आपल्या बिझनेसची माहिती सांगतो. तर अशाच प्रकारे ही जी digital marketing आहे ही ह्या प्रकारे करायचं आहे. या डिजिटलमधून खूप सारा फायदा होतो आणि खूप काही शिकण्यासारखंही मिळतं आयुष्याला. म्हणतात ना की मला तर खूप प्राऊड वाटतं स्वतःवरती, कारण कसं की मला हे सगळं नव्हतं माहिती, सोशल मीडिया कसा यूज करायचा, सोशल मीडियावरती कशी पोस्ट टाकायची, काय करायची. मी जेव्हा मला मी जेव्हा पहिले ऑन ऑनलाईन क्लासेस मी इंडियामध्ये चालू केले त्यावेळेस मला तर असाच प्रश्न पडला होता, अरे यार आपण कसं marketing करायचं, काय करायचं. कारण जेव्हा लॉकडाऊन झालं, माझ्या जे आयुष्यातला टर्निंग पॉईंट, जो ॲक्सिडेंट म्हणा, तो लॉकडाऊन आणि हा प्रत्येकाच्या आयुष्यात येऊन गेला. आणि त्या लॉकडाऊनने ऑनलाईन नेमकं काय असतं ते शिकवलं, तुम्हालाही शिकवलं, मलाही शिकवलं. माझं पहिलं असंच चालायचं की कुठेतरी मी आपलं छोटंसं माझं डान्स क्लास होतं आणि मी टीचर हायर केल्या होत्या, तर ते टीचर येऊन शिकवायचे. ते काही मुलांचं पेमेंट होतं थोडंफार त्यांना देऊन थोडंफार मला शिल्लक राहायचे, पण मला ऑनलाईनची काहीच माहीत नव्हती. ज्या वेळेस लॉकडाऊन झालं त्यावेळेस जेव्हा मुलांच्या ज्या शाळा ऑनलाईन झाल्या तेव्हा मला कळलं की ऑनलाईन काय. पण ऑलरेडी डान्सची जे काही क्लासची अकॅडमीची जी स्किल होती ती माझ्याकडे होती. मग मी काय केलं की असं करत करत जे फेसबुकला कोणाची तरी पोस्ट बघ, त्यांना कॉन्टॅक्ट कर, त्यांना विचार नेमकं काय आहे काय नाही आहे. मग तिकडनं माहिती घेत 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 असेच कुठेतरी फेसबुकला पोस्ट टाकायची की अरे मला ऑनलाईन डा योगा टीचर पाहिजे, ऑनलाईन डान्स टीचर पाहिजे. मग असं करत करत ते मला मिळत गेलं. मिळत गेल्याच्या नंतर अरे यार marketing कसं करायचं, कारण आता टीचरचंही पेमेंट काढा, हेही काढा, ऑनलाईनला काय एवढं जास्त कोणी पेमेंटही देत नाही. मग नेमकं काय करायचं, पाचशे आणि सहा रुपये पर क्लायंट, मग मी टीचरला कसं पैसे देणार. मग असंच मी एक दिवस डिजिटलची पोस्ट बघितली, म्हणजे digital नेमकं काय असतं. मी असं सहज एक जणांना विचारलं, म्हटलं digital marketing नेमकं काय. तेव्हा त्यांनी सांगितलं की digital marketing म्हणजे काय झालं की आजकाल जे ऑनलाईन marketing करतात ना, तर त्याला म्हणतात digital marketing. पण ते ऑनलाईन तर मग मी म्हटलं मी पण करते ना, मी पण ग्रुपवरती टाकते ना, तर ते तसं नसतं, digital marketing चा वेगळा पार्ट असतो. मग मी म्हटलं नेमकं कुठे जाऊन मी तपास करू हा, तर त्यांनी मला सांगितलं तुम्ही जस्टडायलला जाऊन सर्च करा. मग मी सर्च केलं. सर्च केल्याच्या नंतर तिकडे एक नंबर होता, त्याच्यावरती कॉल केला. कॉल केल्याच्या नंतर समोरून मला कॉल आला की तुम्हाला digital marketing शिकायचे का, म्हटलं हो. तर मग म्हटले कसं काय ते सगळं बोलणं झालं, किती पैसे घेणार, असं तसं करत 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 ते मला मी digital marketing शिकले. त्याच्यानंतर मला म्हटलं आता आपल्याला एक्सपिरियन्स येण्यासाठी या आपलं क्लास चालण्यापुरते ॲटलिस्ट आपल्याला तेवढे तरी लीड्स मिळतात आहे. मग ते डिजिटलमध्ये मला चांगले रोजचे एक दोन एक दोन लेडीज माझ्याकडे क्लासमध्ये कन्वर्ट होऊ लागल्या आणि त्या क्लासमधून मग असेच करत करत माझे स्टुडंट वाढत गेले, माझं पेमेंटही वाढत गेलं आणि हाच मला डिजिटलचा फायदा झाला, कारण मी ओन्ली लेडीज टार्गेट केल्या होत्या आणि ते पण शिकलं की ते लाईफ टाईम होतं. आणि जेव्हा आपण कोणाला तरी एखाद्या एजन्सीला हायर करतो तर ते कसं असतं माहिती आहे का, ॲडव्हर्टाईज कधी कधी नाही चालली तर ते म्हणतात की मार्केट डाऊन आहे. अरे यार, मार्केट कधीच डाऊन नसतं. मार्केट कसं डाऊन होईल मला सांगा. एक एकाने नाही खरेदी केला तर ठीक आहे, मला खरेदी नाही करायचं म्हणून दुसरा एखादा व्यक्ती काही खरेदी करणार नाही अशातला भाग नाही आहे ना. मार्केट कधीच डाऊन नसतं, आपणच त्याला डाऊन करतो. मार्केट डाऊन आहे, मार्केट डाऊन आहे, मार्केट डाऊन नसतं, लक्षात ठेवा. तर काय करायचं, आपण त्या पद्धतीचा कंटेंट मेन असतो तो कंटेंट, त्याच पद्धतीचा जो कंटेंट असतो तो कंटेंट आपण राईट करायचा. लोकांना आपल्याला काय डिस्काउंट देता येईल, आपल्याला त्यांना काय फॅसिलिटी देता येईल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या पोस्टरवर ग्राफिक डिझाईनवरती टाकायच्या आणि ती ॲडव्हर्टाईज आपण रन करायची. मग बघा, जर सपोज पहिल्या दिवशी आपण एक ग्राफिक ॲड केली आणि ती नाही चालली, दुसऱ्या दिवशी परत, तिसऱ्या दिवशी, दोन तीन दिवसानंतर अशी एक ॲडव्हर्टाईज येते की ते आपल्या फेसबुक इन्स्टाला चांगल्या पद्धतीने चांगले चांगले रिस्पॉन्स मिळतो आणि कमीत कमी लीड्स जनरेशनमध्ये नाही म्हटलं तरी पाच रुपये, दहा रुपये, सात रुपये, आठ रुपयालाच आपल्याला एक लीड्स मिळाली पाहिजे, त्याच्यावरती आपल्याला ती नको. तर अशीच पद्धत आहे आपल्या digital marketing ची. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा आणि तुम्ही स्वतःही माझ्या जे काही डिस्क्रिप्शन लिंक आहे, डिस्क्रिप्शन आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला माझी जो व्हॉट्सअप नंबर आहे ते देते. जर तुम्हाला digital marketing शिकायचं असेल तर त्या नंबरवरती नक्की तुम्ही व्हॉट्सअप करा आणि माझ्यापर्यंत नक्की पोहोचाल. आणि जर तुम्हाला खरोखर स्वतःचा ब्रँड बनवायचा असेल ना, तर मी तरी सांगते, ब्रँड बनवणं दुसऱ्या तिसऱ्याच्या हातात नाही मित्रांनो, हे फक्त आपल्या आणि आपल्याच हातात आहे. आपल्या आपलं आयुष्य आपण बदलू शकतो, आपलं स्वतःचा ब्रँड आपण बनवू शकतो, याची मला गॅरंटी आहे. कारण मी जे केलं ते तुम्ही नक्की करणार, कारण तुम्ही माझे स्टुडंट आहात म्हणून म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही नक्की digital marketing जॉईनिंग करा आणि यशस्वी व्हा, सक्सेसफुल व्हा. आणि दुसऱ्यांच्या हाताखाली जॉब करण्यापेक्षा आणि पूर्ण आयुष्य कुठंतरी गुलामगिरीमध्ये घालण्यापेक्षा ना स्वतःचं marketing स्वतः करायला शिका.